नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आपण आपल्या चॅनलवरती Bombay high court क्लर्कशी रिलेटेड जी एक्झाम होणार आहे त्या संदर्भातील आपण free test series चालू केली होती, ज्याच्यामध्ये आपण पेपर सेट एक यापूर्वी बघितला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल, ती टेस्ट सोडवली नसेल तर त्याची व्हिडिओची लिंक आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून तुम्ही सोडवू शकता. आणि त्या प्रश्नांची जी उत्तरे आहेत त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर केलेलं आहे, तिथून तुम्हाला त्याची पी डी एफ मिळेल. कोर्ट भरती संबंधित अपडेट्स असतील किंवा वेगवेगळ्या भरती असतील त्याची माहिती देण्यासाठी आपण तो एक ग्रुप बनवलेला आहे व्हॉट्सॲपचा, तो तुम्ही जॉईन केला नसेल तर तुम्ही जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला माहिती पण मिळेल आणि या टेस्ट सिरीजची एक्सप्लेनेशनची पी डी एफ पण मिळेल. तर आज आपण पेपर सेट नंबर दोन बघणार आहोत, ज्याच्यामध्ये एक्झाम ज्या पॅटर्ननी होणार आहे, टोटल एक्झाम इंग्लिशमध्ये असणार आहे, अगदी तशीच प्रश्नांची आपण इथे मांडणी केलेली आहे. जे टोटल नव्वद प्रश्न असतील त्याला नव्वद मार्क असणार आहेत. तर आज आपण पेपर सेट नंबर दोन बघूयात. तर बघा, मराठीचे दहा प्रश्न असणार आहेत, याच्यामध्ये जे फक्त दहाच प्रश्न मराठीमध्ये असतील, बाकीचे ऐंशी प्रश्न प्रॉपर इंग्लिशमध्ये असणार आहेत, जे एक्झामला येऊ शकतात जसा त्याचा पॅटर्न असणार आहे. तर मराठीचे दहा प्रश्न बघू. सुरुवातीला प्रश्न क्रमांक एक, मराठीमध्ये साध्या वाक्याची मूलभूत रचना काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन ए, कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म. प्रश्न क्रमांक दोन, नोकरी शब्दात कोणत्या प्रकारचा नामवाचक शब्द आहे? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, संज्ञा. प्रश्न क्रमांक तीन, किरणने पुस्तक वाचले यामध्ये वाचले हा शब्द कसा प्रकारचा क्रियापद आहे? याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, सकर्मक क्रियापद. प्रश्न क्रमांक चार, मराठीत बहुवचन तयार करण्यासाठी कोणता नियम वापरला जातो? ऑप्शन बी, शब्दाच्या शेवटी स जोडणे. प्रश्न क्रमांक पाच, निळा हा शब्द वाचताना त्याचे जेंडर आणि संख्या काय आहे? ऑप्शन ए, पुल्लिंग एकवचन. प्रश्न क्रमांक सहा, मराठीत माझे या सर्वनामाचे योग्य वापर कोणत्या वाक्यात होईल? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, हे माझे घर आहे. प्रश्न क्रमांक सात, संपूर्ण ह्या शब्दाचा वापर कसा केला जातो? बरोबर उत्तर आहे विशेषण म्हणून. प्रश्न क्रमांक आठ, मराठीत आणि ह्या कंजक्शनचा वापर कसा केला जातो? कंजक्शन म्हणजे दोन शब्दातील संबंध किंवा उभयान्वयी अव्यय जो जोडण्यासाठी वापरला जातो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, सर्ववरील, म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी होतो, एकच वाक्य जोडण्यासाठी होतो किंवा दोन शब्दांच्या मध्ये आणि या कंजक्शनचा वापर केला जातो.
प्रश्न क्रमांक नऊ, तो म्हणाला की मी येणार आहे, वाक्य हे थेट भाषेत आहे की अप्रत्यक्ष भाषेत आहे? म्हणजे हे जे वाक्य आहे दो तो म्हणाला की मी येणार, हे थेट भाषेत आहे मराठी भाषेत की अप्रत्यक्ष भाषेत आहे? तर याचं उत्तर आहे थेट भाषेत. प्रश्न क्रमांक दहा, ती गोड बोलते ह्या वाक्यात नकारात्मक वाक्य कसे बनवाल? तर नकारात्मक वाक्य असेल ती गोड बोलत नाही. त्यानंतर इंग्लिशचे वीस प्रश्न असणार आहेत. प्रश्न अकरा, Which of the following is the correct spelling? याचा राईट आन्सर आहे option C. Question twelve, choose the correct sentence. Right answer आहे option B, he goes to the market every morning. Question number thirteen, which of the following is the correct plural form of baby? Right answer option C, babies. Question number fourteen, identify the correct form of the verb in this sentence. She dash dash the piano very well. Right answer option A, plays. She plays the piano very well. Question number fifteen, which sentence is grammatically correct? Right answer option B, I have gone to the store. Question number sixteen, which word completes the sentence correctly? She dash dash to the party last night. Right answer is option C, went. She went to the party last night. Question number seventeen, what is the correct form of the adjective in this sentence? She is the dash dash student in the class. Right answer is most intelligent. She is the most intelligent student in the class. Question number eighteen, choose the correct sentence. Right answer is option B, I can hardly wait to meet her. Question number nineteen, which of these sentence used uses the word there correctly? Right answer is option C, there are books on the table. Question number twenty, which word is used correctly in this sentence? She was very dash dash after the race. Right answer is tired. She was very tired after the race. Question number twenty-one, choose the correct form of there in this sentence. Dash dash dog is very friendly. Right answer is option B, their dog is very friendly. Question number twenty-two, which sentence is grammatically correct? Right answer is option A, the cake was baked by her in the oven. Question number twenty-three, which sentence uses affect correctly?
Right answer is option A, the rain will affect the picnic. Twenty-four. Which of the following is the correct past tense form of run? Right answer is option B. Question number twenty-five. What is the correct word order for the sentence exists is the that idea? Right answer is option C, that is the exciting idea. Question number twenty-six. Which sentence contains a spelling error? Right answer is option C, they received the letter yesterday. Question number twenty-seven. Choose the correct word to complete the sentence. Dash dash you going to the park. Right answer is option A, R. twenty-eight. Choose the correct word for the sentence. I have dash dash seen that movie. Right answer is already. I have already seen that movie. Question number twenty-nine. Which of the following sentence uses its correctly? Right answer is option B, the cat chased its tail. thirty. What is the correct word order for the for this sentence? Told slash how slash to slash him she it. The right answer is option D, she told him how to do it. Next, general knowledge ten questions. तर बघा, आपण जी टेस्ट सिरीज चालू केली आहे त्यातील टेस्ट नंबर एक आपण यापूर्वी या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे. ती तुम्ही जर बघितली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ते देत आहोत, तिथून ती तुम्ही व्हिडिओ बघा, ती टेस्ट सोडवा. त्याच्याशी रिलेटेड एक्सप्लेनेशन हवं असेल तर आपला व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा. त्या ग्रुपची पण लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तिथे तुम्हाला कोर्ट संदर्भात येणाऱ्या कोर्ट संदर्भात येणाऱ्या प्रत्येक भरतीची अपडेट तिथे दिली जाईल. तसेच आता जी चालू क्लर्कची भरती आहे, त्याचनंतर शिपाईची भरती आहे आणि ज्युनियर translator मराठी लँग्वेजचा जो रिझल्ट लागला आहे त्याच्यामध्ये जे सिलेक्टेड विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळी सिरीज बनवत आहोत, टेस्ट सिरीज. तर तुम्ही कोणतीही कोर्ट भरती करत असाल तर तुम्ही तो ग्रुप जॉईन करा. आपण आपल्या चॅनलवरती कोर्ट भरती संदर्भात तसेच इतर गव्हर्नमेंटच्या एक्झामची माहिती देत असतो. ठीक आहे, तर पुढील पॉईंट बघू, जनरल नॉलेजचे दहा questions. Question number thirty one, who is considered the founder of the Maratha Empire? The right answer is option A, Chhatrapati Shivaji Maharaj. Question number thirty two, which city is known as the financial capital of India? The right answer is option C, Mumbai. Thirty three, in which year did Maharashtra officially become a state in India? Right answer is option C, nineteen sixty. Thirty four, who was the first woman Prime Minister of India? The right answer is option A, Indira Gandhi. हे दोन्ही I am P question आहेत, हे परफेक्ट करा. हे रिपीटेड क्वेश्चन आहेत जे एक्झाममध्ये खूप वेळा आलेले आहेत. Question number thirty five, which river is the lifeline of the state of Maharashtra? The right answer is option A, Godavari. Question number thirty six, who was awarded the Bharat Ratna posthumously in twenty twenty one for his contribution to the field of social justice and education? The right answer is option D, Netaji Subhash Chandra Bose. Question number thirty-seven, what is the capital city of Maharashtra? The right answer is option C, Mumbai. Which freedom fighter known for his role in the Quit India movement was born in Maharashtra and also founded the Hindustan Socialist Republican Association, म्हणजेच H S R A? Question number thirty eight, याचा राईट आन्सर आहे option C, Vinayak Damodar Savarkar. Question number thirty nine, what is the highest peak in Maharashtra? Right answer is Kalsubai peak, Kalsubai Shikhar. Question number forty, which famous literary figure from Maharashtra wrote the play Shyamchi Aai, which port, uh, portrays the role of mothers in the lives of children? Right answer is option D, Sane Guruji. Next one is general intelligence, number of question twenty. Question number forty-one, what is the value of twenty-five percent percent of two hundred? Right answer is option B, fifty. Question number forty-two, if the perimeter of square is thirty-six centimeters, what is the length of one side? Right answer is option A, six centimeter. Question number forty-three, what is the next number in the series? Numbers are two, six, twelve, twenty. Right answer is option number A, twenty-eight. Question number forty-four, if the price of product is increased by twenty percent and then decreased by twenty percent, what is the overall percentage change? Right answer is option A, four percent, four decrease. Question number forty-five, what is the L C M of twelve and fifteen? Right answer is option A, thirty. Question number forty-six, a car travels sixty kilometers in one hour. How long will it take to cover one hundred fifty kilometers at the same speed? Right answer is option B, two hours. Question number forty-seven, find the sum of all angles in a hexagon. Right answer is option A, seven twenty. Question number forty-eight, a train travels at a speed of eighty kilometers per hour. Then how far will it travel in forty-five minutes? Right answer is option B, sixty kilometers.
Question number forty-nine. Which of the following is the smallest prime number? Right answer is option B, two. What is the value of fifteen multiplied by twelve divided by three? The right answer is option B, sixty. या प्रत्येक प्रश्नांचं एक्सप्लेनेशन, उत्तर कसं आलं, उत्तर कसं सोडवायचं असतं याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आपण पी डी एफच्या स्वरूपात आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करणार आहोत. तिथून तुम्ही ते बघू शकता, त्यानुसार क्वेश्चन्स सोडवू शकता. व्हिडिओ खूप मोठा होईल, आपण यासाठी टोटल सगळं एक्सप्लेन करत नाही आहे. आपण फक्त जे एक्झामला येऊ शकतात अशाच टाईपचे प्रॉपर क्वेश्चन्स अँड आन्सर बघत आहोत. ते तुम्ही इथून बघून लिहून किंवा क्वेश्चन रीड केल्यानंतर तुम्ही आन्सर देऊन सोडवू शकता. आणि त्याचं एक्सप्लेनेशन बघायचं असेल तर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती पी डी एफ आहे, तिथून ते तुम्ही घेऊ शकता. Question number fifty one. What is the square root of two five six? The right answer is option C, sixteen. Fifty two. If a person walk at six kilometer per hour for two hours, then at four kilometer per hour for three hours, what is the total distance he traveled? Right answer is option B, twenty kilometer. Question number fifty-three. A clock shows the time as three fifteen. What is the angle between the hour and minute hands? Right answer is option B, twenty-two point five. fifty-four. If five x is equal to twenty, then what is the value of x? And right answer is option B, four. Question number fifty-five. A box contains four red, six blue and five green balls. Then what is the probability of drawing a blue ball? And right answer is option A, six slash fifteen. Question number fifty-six. The average of five numbers is twenty. Then what is the sum of these numbers? And right answer is option A, eighty. Question number fifty-seven. A person buys a book for two hundred and sells it for two fifty. Then what is the profit percentage? Right answer is option B, twenty-five percentage. Question number fifty-eight. In a class of fifty students, thirty are boys. What is the percentage of girls in the class? Right answer is option B, forty. Question number fifty-nine. If the cost price of an article is five hundred and the selling price is six hundred, what is the profit? Right answer is option A, hundred rupees. Question number sixty. What is the area of rectangle with length ten centimeter and width five centimeter? And right answer is option B, fifty centimeter square.
Next point is arithmetical questions, number of questions twenty. विद्यार्थ्यांनो, परत एक सांगतो, ह्या प्रश्नांची एक्सप्लेनेशनची प्रॉपर पी डी एफ आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर केलेली आहे, तिथून तुम्ही ती घेऊ शकता, एक्सप्लेनेशन बघू शकता प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचं आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रश्नांची उत्तरं सोडवू शकता. अशाच स्वरूपाचे हार्ड लेवलचे, मीडियम लेवलचे, काही इझी लेवलचे अजून आपण टेस्ट सिरीज शेअर करणार आहोत. जोपर्यंत या भरतीची फायनल शॉर्टलिस्ट येत नाही, त्यानंतर एक्झाम कंडक्ट होत नाही, तोपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती टेस्ट सिरीज देणार आहोत. आपला प्रयत्न असणार आहे की जितक्या जास्त टेस्ट सिरीज तुम्हाला देता येतील तितक्या आपण शेअर करणारच आहोत. त्या तुम्ही बघा, सोडवा, त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स सोडवा, एक्सप्लेनेशनची पी डी एफ बघा, त्यातून त्याचा तुम्हाला अंदाज येईल कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत किंवा येऊ शकतात. त्यातून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही वाटत असेल तर तुम्ही कमेंट थ्रू तुम्ही ते सांगू शकता, त्याच्यावरती आपण तुम्हाला माहिती देऊ. ठीक आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे arithmetic questions. Question number sixty one, what is the sum of two three seven and six eight nine? The right answer is option B, nine three six. Sixty two, if seven hundred if seven thousand five sorry if seven five eight is divided by six, then what is the quotient? The right answer is option B, one two six. Question number sixty-three, multiply thirty-six by fifteen, what is the product? Right answer is option C, five forty. sixty-four, what is the result of subtracting one two nine from five four three? The right answer is option A, four zero four. What is the average of the numbers ten, twenty, thirty and forty? The right answer is option B, thirty. sixty-six, find the percentage of fifty out of two hundred. The right answer is option A, twenty percent. sixty-seven, what is the twenty-five percent of one eighty? The right answer is option B, forty. sixty-eight, if a product cost one twenty and is sold for one fifty, then what is the profit percentage? The right answer is option B, twenty-five percent. Question number sixty-nine, what is the decimal form of three slash four? The right answer is option A, zero point seven five. Question number seventy, what is the sum of ninety-eight point seven and fifty-five point three? The right answer is option B, one fifty-four. Question number seventy-one, what is one twenty-six divided by seven? The right answer is option D, twenty-one. Question number seventy-two, a person spends four hundred fifty rupees on three items, then what is the average cost of one item? The right answer is option C, one fifty. Question number seventy-three, what is the result of multiplying zero point six by one hundred? The right answer is option A, sixty. seventy-four, find the difference between seven six five point eight and four five six point three.
The right answer is option B, three hundred and ten point five. seventy-five. What is fifteen percent of three twenty? The right answer is option B, forty-five. Question number seventy-six. The sum of three consecutive numbers is eighty-four. What is the middle number? Right answer is option B, twenty-eight. seventy-seven. If a number is increased by twenty-five percent and the new number is two fifty, then what is the original number? Right answer is option A, two hundred. Question number seventy-eight. What is the decimal form of seven slash eight? The right answer is option B, zero point eight seven five. Question number seventy-nine. Subtract twenty-four point seven five from fifty-six point two five, then what is the result? The right answer is option A, thirty-one point two five. Question number eighty. What is twelve percent of one fifty? The right answer is option A, eighteen. Next one is computer, ten questions. Question number eighty-one. Which of the following is primary function of the C P U? C P U means Central Processing Unit. काही वेळेला सी पी यूचा आपण लॉंग फॉर्म विचारू शकतात, तर तो तुम्हाला माहिती असू दे किंवा बेसिक जे कम्प्युटरचे कंपोनेंट आहेत, मग ते इनपुट असतील किंवा आउटपुट असतील, तर मेन मेन कंपोनेंटचा म्हणजेच पार्टचा लॉंग फॉर्म पाठ करून ठेवा किंवा माहिती असू दे तुम्हाला. तसेच शॉर्टकट कीज वगैरे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्याच्याशी रिलेटेड कम्प्युटरचे क्वेश्चन येतील जे हातातले दहा मार्क असणार आहेत. तर याचा राईट आन्सर आहे option B, perform calculation. C P U काय करतं तर कॅल्क्युलेशन जे असतं ते परफॉर्म करतं. Question number eighty two. What does the acronym H T T P stands for? Right answer is option A, Hypertext Transfer Protocol. Question number eighty-three. Which operating system is developed by Microsoft? Right answer is option A, Windows. Windows he operating system आहे. त्याचबरोबर मॅक ओ एस, लिनक्स ही पण ऑपरेटिंग सिस्टीम आहे जी कम्प्युटरमध्ये यूज होते. अँड्रॉइड ही मोस्टली मोबाईलला वापरली जाणारी ऑपरेटिंग सिस्टीम आहे. Question number eighty four. Which of the following is not an example of an input device? तर इनपुट डिव्हाइस नसलेलं यातलं कोणतं ऑप्शन आहे? तर मॉनिटर हा इनपुट डिव्हाइस नसून तो आउटपुट डिव्हाइस आहे. आउटपुट डिव्हाइस म्हणजे त्या पार्ट करून बाहेर काहीतरी एखादं रिझल्ट येतो, एखादी ऑपरेशन कंप्लीट झालं की बाहेर काहीतरी त्याच्याकडून मिळतं, ते आउटपुट असतात. आणि इनपुट म्हणजे तो यूज केल्यानंतर पार्ट असेल किंवा कम्प्युटरशी रिलेटेड कोणतीही वस्तू असेल, ती यूज केल्यानंतर कम्प्युटरला कमांड मिळते किंवा कम्प्युटरच्या आतमध्ये काहीतरी एखादी ऑपरेशन प्रोसेस पूर्ण होते. जसे की कीबोर्ड बटन प्रेस केल्यानंतर स्क्रीनवरती टाईप होतं, माऊस स्क्रोल असेल, क्लिक असेल किंवा मायक्रोफोन बोलल्यानंतर समोर स्पीकरमधून बाहेर व्हॉल्यूम येतो. त्यानंतर question number eighty five. What is the main purpose of an antivirus software? Right answer is option A, protecting from viruses. Question number eighty six. Which of the following is an example of web browser? Web ब्राउझरचं example आहे option C, Google Chrome. V L C media player video बघण्यासाठी, मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट्स बनवण्यासाठी, ॲडोबी फोटोशॉप फोटो एडिटिंगसाठी.
Question number eighty seven, what does the acronym U S B stands for? U S बीचा लॉंग फॉर्म आहे option number B, universal serial bus. Question number eighty eight, what of the following is used to store the operating system files? Right answer is hard disk. Hard डिस्कमध्ये operating सिस्टीमच्या फाईल्स स्टोअर केल्या जातात. रॅम म्हणजे random access memory. Question number eighty nine, what is the full form of the term WiFi? I M P question आहे, हा क्वेश्चन पाठ करून ठेवा. वायफायचा फुल फॉर्म विचारला आहे, तर वायफायचा फुल फॉर्म आहे option A, wireless fidelity. Question number ninety, what is the function of an operating system? The right answer is option A, to manage hardware and software resources. तर या प्रकारे आपण पेपर सेट नंबर दोन बघितला, ज्याच्यामध्ये नव्वद क्वेश्चन जे प्रॉपर एक्झाममध्ये अशाच स्वरूपाचे येतील. काही क्वेश्चन यातील पण येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही प्रॉपर ह्या टेस्ट सिरीज सोडवा, क्वेश्चन्स लिहून घ्या, कसंही करा, तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल त्याप्रमाणे टेस्ट सिरीज सोडवा, प्रॉपर पूर्ण व्हिडिओ बघा, नव्वद प्रश्न तुमच्या नजरेतून जाऊ देत, लिहून काढा पाहिजे तर. आणि एखाद्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला लक्षात येत नसेल की ते क आन्सर कसं आलं, तर त्याची एक्सप्लेनेशनची प्रॉपर पी डी एफ आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती, जो कोर्ट भरतीशी रिलेटेड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे, तो ग्रुप जॉईन करा. कोर्टशी रिलेटेड कोणतीही भरती असू दे, त्याची प्रॉपर माहिती आणि कोर्ट भरतीशी येणाऱ्या वेगवेगळ्या नवीन जाहिराती त्याची माहिती तुम्हाला तिथं वेळोवेळी मिळत राहणार आहेत. त्यासाठी तो ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला ह्या ह्या टेस्ट सिरीजची एक्सप्लेनेशन पी डी एफ दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून वेगवेगळ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि टेस्ट सिरीज नंबर तीन आपण जरा लवकरच आणण्याचा प्रयत्न करू. एक आणि दोनमध्ये जरा गॅप मोठा दिला, कारण पहिली व्हिडिओ बघितल्यानंतर मुलांना एक आयडिया येऊ दे की कशी एक्झाम टेस्ट टेस्ट असणार आहे, त्यासाठी आपण थोडासा गॅप ठेवलेला. आता आपलं कंटिन्युअसली याच्यावरती काम चालू आहे. दोन तीन दोन तीन दिवसाच्या अंतरानं तुम्हाला टेस्ट सिरीज दिल्या जातील. फक्त केलेल्या टेस्ट सिरीज तुम्ही प्रॉपर सगळ्या सोडवा, ज्याचा फायदा तुम्हाला होऊ दे. ही टेस्ट सिरीज आपण बनवते कोर्ट क्लर्कसाठी, पण एक लक्षात घ्या, जे ज्युनियर translator आणि शिपाई पदाची पण तयारी करत आहेत त्यांच्यासाठी पण ही अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. याच्यातील प्रश्न तिथे रिपीटेड होऊ शकतात. त्याचबरोबर जे टायपिंग टेस्ट होणार आहे, मग ती translator पदासाठी असू दे किंवा या क्लर्क पदासाठी असू दे, त्याचेही पॅसेज आपण पुरवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, ग्रुप जॉईन करा, व्हिडिओ व्यवस्थित बघा. जर काही शंका असतील तर या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या तुम्ही ते कमेंट करा, त्याचं आपण सोल्युशन तुम्हाला तिथं देऊ. आणि नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि नवीन व्हिडिओमध्ये लवकर भेटू. धन्यवाद.